प्रभाग 36 मधून तुम्ही निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहात. वंचित बहुजन आघाडीने तुम्हाला उमेदवारी दिलेली आहे, याबद्दल काय सांगाल?
वंचित बहुजन आघाडीतर्फे मी ॲडव्होकेट प्रदीप सोमकुवर, मला 36 अ तर्फे उमेदवारी दिलेली आहे. वंचित बहुजन आघाडीचा मी एक नगरसेवक या पदासाठी उमेदवार आहे. या एरियामध्ये खूप काही समस्या आहे. प्रत्येक जिथे जिथे गार्डन आहे तिथे वाचनालयाची व्यवस्था नाही आहे. तसेच ज्या गटर लाईन होत्या त्या गटर लाईन चोकअप झालेल्या आहेत, अजूनपर्यंत त्याची व्यवस्था झालेली नाही आहे. तसेच जो मेन रस्त्याला लागून असलेला भाग आहे तिथे आपला त्याला म्हणतात ब्रेकरची व्यवस्था नाही आहे. सोबतच तिथे सिग्नलची व्यवस्था नाही आहे. छोट्या छोट्या वस्तीला लागून जो रिंग रोड आहे त्याच्या बाजूला सिग्नल नसल्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढलेले आहे. तशाच पद्धतीने ज्या मनपाच्या शाळा होत्या त्या मनपाच्या शाळा या भारतीय जनता पार्टीने बंद केलेल्या आहे आणि गोरगरिबांचं, बहुजन लोकांचं, वंचित लोकांचं जे शिक्षणाचे दार आहे ते मनपा आहे, ते परिपूर्ण बंद करण्याचं काम भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस पार्टी यांनी केलेलं आहे. तर मी जर या क्षेत्रामध्ये नगरसेवक म्हणून निवडून आलो तर सर्वात प्रथम मी आपल्या ज्या ज्या ठिकाणी बगीचा आहे, गार्डन आहे, त्या त्या ठिकाणी बाजूला वाचनालय सुरू करीन. तसेच प्रत्येक घरामध्ये स्वच्छ पाणी कशा पद्धतीनं पोचवता येईल यासाठी मी प्रयत्न करीन आणि मनपाच्या शाळा पुनरुज्जीवित करून वंचित बहुजन लोक जे आहेत त्यांना उच्च दर्जाचं शिक्षण कसं मिळेल आणि त्या मनपाच्या शाळेमध्ये इंग्लिश मीडियमचं शिक्षण कशा पद्धतीनं सुरू होईल यासाठी मी तत्पर प्रयत्न करीन.
आजच्या या राजकारणाची स्थिती जी आहे समजा देशामध्ये, राज्यामध्ये, आपल्या नागपुरामध्ये, तुमच्या प्रभागामध्ये, हा प्रभाग सीएमचा एरिया आहे, दक्षिण पश्चिम नागपूर इथले मुख्यमंत्री एक तर नेतृत्व इथे करतात. तर आजची जी राजकीय परिस्थिती आहे ती पक्षवादी परिस्थिती बनताना दिसत आहे, जातीवादी परिस्थिती बनताना दिसत आहे. म्हणजे एखाद्याला टार्गेट करणे आणि दुसऱ्या जातीला उचलून धरणे अशासारखी परिस्थिती राजकीय पक्ष करत आहे. या विषयावर काय सांगाल?
निश्चितच भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस पार्टी यांचा जो नेहमी फोकस असतो तो हिंदू मुस्लिम झगडे लावण्यामध्ये जास्त यांचं लक्ष असतं, जनतेच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष राहतं. आज जनतेचे काय प्रश्न आहे? प्रत्येक घरामध्ये ग्रॅज्युएट झालेला मुलगा मुलगी आहे, परंतु त्यांच्या हाताला काम नाही आहे. म्हणजेच 1500 रुपये दिल्याने त्यांचे प्रश्न सॉल्व्ह होणार नाही, त्यांच्या हाताला काम मिळणं गरजेचं आहे. या युवा आणि ज्या आपल्या बहिणी आहेत त्यांना रोजगार मिळणं गरजेचं आहे.
गव्हर्नमेंटचे जॉब तर बंद केलेच केले, परंतु त्यांना जे कौशल्य रोजगार होतं किंवा त्यांना जे इंटर्नशिप, फेलोशिप ज्या काही गोष्टी आहे त्या देणंसुद्धा गव्हर्नमेंटने बंद केलेले आहे. म्हणून सुशिक्षित जे बेरोजगार आहे यासाठी गव्हर्नमेंटचे दुर्लक्ष झालेले आहे आणि ते दुर्लक्ष कायम ठेवण्यासाठी ते लोक जाती, धर्म, पंथ यावर जास्त बोलत असतात. या देशामध्ये सर्व धर्माचे लोक राहतात आणि या देशामध्ये सर्व धर्माचे लोक एकोप्याने नांदतात, परंतु हे भारतीय जनता पार्टी आणि काँग्रेस पार्टी यांचं नेहमी ध्रुवीकरण करण्याकडे लक्ष असते. हिंदू मुस्लिम यांना भडकून द्यायचं म्हणजे धर्माचे प्रश्न उपस्थित केले की विकासाचे प्रश्न साईडला पडतात, म्हणून यांचं जे फोकस असतं ते जाती धर्माच्या व्यतिरिक्त दुसरीकडे नसतं. म्हणून मी असं म्हणेल की या देशातला प्रत्येक नागरिक हा भारतीय आहे आणि भारत जर हा उंच शिखरावर न्यायचं असेल तर सर्वांनी एकत्र येऊन कोणता जात धर्म भेद न मानता आपण सर्व भारतीय हीच जर भावना प्रत्येकाने बाळगली तर भारत देश हा येणाऱ्या काळामध्ये उंच कोटीचं एक स्थान प्राप्त करेल.
वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ काल पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची नागपुरामध्ये सभा झाली. या सभेच्या माध्यमातून जनतेला आवाहन करण्यात आलं, एकतेसाठी आवाहन करण्यात आलं. काय वाटते, याचा फायदा तुमच्या या प्रभाग 36 मध्ये होईल का?
निश्चितच माननीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू आहे आणि बाबासाहेबांचे एक प्रेरणास्थान घेऊन ते काल नागपूरमध्ये आले आणि त्यांच्या जाहीर सभेला मोठ्या प्रमाणात गर्दी होती आणि लोकांनी मोठ्या प्रमाणात त्यांच्या सभेला प्रतिसाद दिला. या एरियामध्ये 36 अ मध्ये आणि 36 ड मध्ये वंचित बहुजन आघाडीचे आम्ही दोन उमेदवार आहोत. मी ॲडव्होकेट प्रदीप सोमकुवर आणि भगवान विठोबाजी शेंडे. आम्ही दोन्ही उमेदवार घरामध्ये डोअर टू डोअर प्रचार करत आहोत, घरोघरी जाऊन, आणि लोकांना आम्ही या वार्डासाठी काय करणार याविषयी त्यांना समजावून सांगत आहोत. तर निश्चितच जे बाळासाहेब आंबेडकरांनी म्हटलं की उमेदवारी घेतली तर बुवा हा फक्त पैशानंच गड जिंकता येतो असं नाही आहे. तुम्हाला लोकांच्या समस्या जर तुम्ही व्यवस्थित घेतल्या आणि त्यांच्यासमोर त्यांना एक फ्युचरमध्ये आपण काय करणार आहे हे जर लोकांना सांगितलं तर लोकांमध्ये तुम्हाला निवडणुकीसाठी खूप काही पैसा खर्च करण्याची गरज नाही आहे. तुम्ही उभं राहिले तर लोक जर तुमच्या गोष्टी ऐकतील तर तुम्ही निश्चितच जिंकून येणार, असं बाळासाहेबांनी आपल्या शब्दामध्ये जाहीर सभेमध्ये सांगितलं.
प्रभाग क्रमांक 36 मधील सर्व बांधवांना, बहिणींना तसेच माझ्या काका काकूंना माझी कळकळीची विनंती आहे की मी प्रभाग क्रमांक 36 अ मधून ॲडव्होकेट प्रदीप सोमकुवर सिलेंडर या चिन्हावरती उभा आहे. येणाऱ्या 15 तारखेला मला आपले बहुमूल्य मत देऊन मला प्रचंड बहुमताने विजयी करा अशी मी सर्वांना विनंती करतो. जय भीम, जय सेवा, नमस्कार.